Audio Jungle.
Pravin Kamble, Maharashtra news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
तर देशातली सर्वात मोठी संघटना ही भारतीय जनता पार्टी आहे आणि संघटना सर्वात मोठी आहे की अनेक लोकांचा विश्वास कोणावर असेल तर ते नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये काम करणारी भारतीय जनता पार्टी. आणि हा प्रत्येक कार्यकर्ता जो भारतीय जनता पक्षाचा हा काम करणारा कार्यकर्ता आहे आणि कामाला न्याय देण्यासाठी कार्यालय असणं गरजेचं असतो. या शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यालय केले जातात आणि या वॉर्डमध्ये चारही नगरसेवक आमचे आहेत. उदाहरण तर स्वाभाविक आहे की इकडची जनतेची समस्या सोडवणं हाही सुद्धा आमचं कर्तव्य आहे. त्या दिशेने आज कविता भोयर मॅडम यांनी एक कार्यालय उद्घाटन केलं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांना मी शुभेच्छा देतो.
पक्षबांधणी कधीपर्यंत करणार?
पक्षबांधणी हा भारतीय जनता पक्षाकडे थांबत नाही. माणूस जन्माला आला कल म्हणजे आपण एक म्हण आहे, कल हम रहे ना रहे पार्टी तो रहने वाली आहे. म्हणजे उद्या आम्ही राहिलो नाही राहिलो तरी संघटना बांधणी सातत्याने चालूच राहणार आहे. तर हे संघटना बांधणी कधीही थांबत नाही, आजही करतो, उद्याही करतो आणि परवाही करणार.
आज आपल्या काश्मीरा परिसरामध्ये, गावठाण या परिसरामध्ये म्हणजे हिरोकोपासून डीबी रिअल्टीपर्यंत आता बराचसा नवीन परिसर या ठिकाणी डेव्हलप होत चालला आहे. तर गावामध्ये एक आमचं आपले नगरसेवक आहेत सुजाता पारदे मॅडम, तुषार पारदे, त्यांचं कार्यालय आहे. पण हायवे पट्ट्यामध्ये म्हणजे पोलीस, काशीमिरा पोलीस स्टेशन डीबी रिअल्टी पण एक कार्यालयाची आवश्यकता होती आणि काही समस्या लोकांच्या असतील त्यांना काश्मीरला नागरिकांना किंवा मतदार जे असतील त्यांना लांब यायला लागत होतं. तर त्यामुळून या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्यालय चालू करतोय.
आज मेरा गावठाणमध्ये भाजपच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आमदार नरेंद्र मेहता यांनी देखील या उद्घाटनाला हजेरी लावली. काय सांगाल?
आज माझ्या प्रभाग क्रमांक 14 मध्ये महाजनवाडी इथे भारतीय जनता पार्टीचं कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे नरेंद्र मेहता यांच्या हस्ते. आणि जे आम्ही पक्ष वाढवण्यासाठी जे कार्य करणार आणि लोकांच्या जे समस्या असणार त्या या कार्यालयाच्या माध्यमातून सोडवण्याची हे पूर्णपणे ताकद लावणार, जेही असणार ते पूर्णपणे करून देणार काम.
आजपासून तुमचं कार्यालय सुरू झालं. महिलांची साथ तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे?
महिलांची साथ खूप चांगल्या प्रमाणे आहे. महिलांचं जेही आहे, आजपर्यंत मी माझ्या मंडळाच्या तर्फे, पक्षाच्या तर्फे जेही महिलांच्या समस्या आहेत त्या सगळ्या सोडवलेल्या आहेत. लाडली बहिणी योजना, त्यांच्यातही महिलांचे मला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि ते मी त्यांना परिपूर्ण करून दिलेलं आहे.
जनता पार्टी काशीमीरा मंडळ प्रभाग 14मध्ये ऑलरेडी 8-10 ऑफिसेस आहेत सर्वांचे. पण खास करून हा महाजनवाडीचा जो एरिया आहे, जो मला वाटतं गेल्या एक 3-4 वर्षापासून जास्त व्यापक प्रमाणात वाढ झालेली आहे. इथे बिल्डिंग एरिया पण भरपूर वाढलेला आहे आणि गावातली पण लोकसंख्या वाढलेली आहे. त्या कारणाने इथे ऑफिसची गरज होती. त्या उद्देशाने कविता भोये मॅडम हे आमचे महामंत्री जे भोसले साहेब आहेत यांच्याकडे एक त्यांनी एक आपली इच्छा व्यक्त प्रकट केलेली एक वर्षापूर्वीच की मग इथे ऑफिस या साईडला उघडतो म्हणून. त्या हिशोबाने मग ती रचना करून जेव्हा त्यांना इथे ऑफिस भेटलं, त्यानंतर ते इथलं आम्ही ऑफिस उघडलं. त्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे इथलं जास्तीत जास्त प्रमाणात लोकांच्या सहभागाचे, लोकांची कामं आम्ही करण्याचं हे उद्दिष्ट आहे. त्यामुळे हे आम्ही ऑफिस उघडलं.
मी ॲडव्हान्समध्ये कविता भोयेंना ऑफिस उद्घाटनाच्या शुभेच्छा देतो आणि मीरा गावठण परिसरामध्ये नवीन भाजपा कार्यालयाचं मंडळाध्यक्ष, आज त्यांचं पद मंडळाध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली ते काम होईल.